या आंदोलनामध्ये जे काही महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी पाहिलं तर ती पाहिलं शेतकऱ्याच्या प्रश्नावर विविध विचार प्रवाहाची माणसं एकत्र आली आणि आंदोलनामध्ये मान सन्मानाची कोणतीही भाषा न वापरता अत्यंत चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये सहभागी झाले. त्याचा परिणाम असा झाला, संपूर्ण आंदोलनामध्ये स्वयंस्फूर्तीनं शेतकरी सहभागी झाला आणि तो लढायला तयार होता. या संपूर्ण लढ्याचा धागा
आतमध्ये येतोय ना तो ऑडिओवाला असेल. त्याला इथं कॅमेरा आउट नाही येत मला.
माननीय बच्चू कडू बनलेत. दोन ते तीन महिने महाराष्ट्र पिंजून काढला आणि त्याचा एक उत्तम परिणाम पुढे आला आणि सर्व लोक त्यामध्ये सहभागी झालेत. जे काही आपण मिळवलं ते मोठं आहे, त्याच्याबद्दल अनेक लोकांच्या उलट्या प्रतिक्रिया येत आहेत, ते अत्यंत निंदनीय बाब आहे. त्याचा मी महाराष्ट्र राज्य किसान सभेचा सरचिटणीस या नात्यानं निषेध करतो आणि शेतकरी आंदोलनाचा या सर्व आंदोलनकर्त्यांचा विश्वास संघर्षावर राहील अशी सकारात्मक कृती या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घडेल, ज्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्य किसान सभा असेल आणि इतरही छोट्या मोठ्या संघटना महाराष्ट्रामध्ये विकेंद्रित पद्धतीने काम करत आहेत, त्यांचाही समावेश यामध्ये असेल अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि संपूर्ण आपल्या शेतकरी नेत्यांचा जो काही सन्मान केला ती एक साधी गोष्ट असली तरी ती शेतकरी आंदोलनकर्त्यांचा सन्मान आहे, शेतकरी आंदोलनाचा सन्मान आहे.